माझ्या कॉलेजच्या कांडची सुरुवात पहिल्याच दिवशी येऊन मी कांड केला होता. ही होती माझी रूम, ही रूम नंबर 10, वर्ग खोली.
सो आम्ही आता रात्रीचे वेळ झालाय, 8:30 वाजल्या जवळपास आणि आम्हाला इथं सिद्धिटेक दिसलं तर म्हटलं, विचार केला की सिद्धिटेकला पण जाऊनच जाऊ. सो फायनली आम्ही आलो आहे. आमचा चौथा अष्टविनायक आहे आता हे आणि याच महिन्यातला आहे. <laughs> एकाच महिन्यात चौथा अष्टविनायक आहे आणि
आणि आताच माझे
700K followers complete झालेले आहे.
7 लाख फॉलोअर्स.
<laughs> 7 लाख फॉलोअर्स कम्प्लीट झाले.
धन्यवाद. तुम्हाला पण धन्यवाद.
तर आता आम्ही आलो आहे श्री सिद्धेश्वर गणपतीला, सिद्धिटेकचा गणपती आपला अष्टविनायकापैकी एक. तिथला आपण दर्शन घेऊया. तुम्हाला पण आम्ही दर्शन करवतो, चला.
आम्हाला आज अमरावतीला पोहोचायचं होतं रात्रीपर्यंत, पण हे रस्त्याने खूप ट्रॅफिक लागलं. मग पहिले मोरेश्वर आलं. मग आम्हाला असं झालं की आम्ही थांबू sambhajinagarला. पण मग बघितलं तर मधातच आम्हाला रस्त्याच्या मधात माहिती पडलं की इकडे सिद्धिटेक आहे. मग आम्ही सिद्धिटेक चेक केलं. मग म्हटलं आम्ही नगरला थांबू, अहिल्यानगरला. पण आता काय माहिती टाइम किती झालाय, 9 वाजले, 8:30 झाले. आम्ही पोहोचू शकतो की नाही आणि बघू आता काय होतं. तर उद्या सकाळी निघणार अमरावतीसाठी. अजून आम्हाला स्टे भेटलेला नाही आहे. जरा स्टे बघतोय आम्ही कुठे जाता येईल. बघू आता काय होतं.
सो मंदिराकडे पोहोचले आपण. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि हे पण आपलं चिंचवड देवस्थान ट्रस्टच आहे, श्री सिद्धेश्वर मंदिर सिद्धिटेक.
स्कल्पचर आहे, दोन्ही हातात दिवे आहे त्यांचे.
विष्णूची. तर आम्ही हा ज्या पुलनी जात आहे ही भीमा रिव्हर आहे. रात्रीचं तर एवढं काही दिसत नाहीये, पूर्ण भरलेली आहे म्हणजे नदी एकदम पूर्ण, काहीच दिसत नाहीये, पूर्ण अंधार, पूर्ण पाण्याने भरलेली आहे. आमचे आतापर्यंत 4 अष्टविनायक झाले आहेत, ते पण एकाच महिन्यात.
अष्टविनायक पैकी 4 झाले.
हा, अष्टविनायकापैकी 4 अष्टविनायक झालेले आहे, ते पण एकाच महिन्यात. गणपती बाप्पा मोरया. तर आता आम्ही निघालो आहे घरी.
तर आता आम्ही निघालो आहे इथून अमरावतीसाठी, जिथं की 9 तास लागणार आहेत.
आणि वेळ झाला आहे.
आणि वेळ झाला आहे 9 वाजून 14 मिनिट आहे.
14 मिनिट.
आणि काल रात्री पण बरोबर झोप नाही झाली आहे. पण आता गणपती बाप्पाच्या नावानंच निघालोय आम्ही. बघू आता कसं पोहोचतो, काय पोहोचतो.
घरी फक्त बरोबर आणि व्यवस्थित पोहोचू आपण.
हो हो.
रात्रीची वेळ म्हणून लाईट लावलाय, पण दिसत नाही समोर, तर लाईट लवकर बंद करावं लागणार आहे.
बंद कर मग.
वाटत आहे सर तुम्हाला तुमच्या कॉलेजमध्ये येऊन?
सर थोडी स्टुडंट होतो मी.
आता सर आहे ना?
नाही, मी अल्युमनी आहे. इकडे हे होतं ग्रंथालय, जे मी कधीच यूज नाही केलं. फ्री पुस्तकं भेटत होते तिथं, पण मी नेहमी फ्रेंड्सचेच पुस्तक वापरले चिठ्ठ्या फाडासाठी. आणि ग्रंथालयातून घेतले तर ते पुस्तक वापस नव्हते करतात जर फाडून दिले तर. पोरांचेच पुस्तकं फाडून चिठ्ठ्या बनवल्या. आता इकडे नाही, मी नाही, पोरांसाठी.
म्हणजे तू कॉपी करून पास झाला?
आणि इकडे department of electrical engineering.
हो वा.
Copy दान.
आणि या एरियात माझ्याकडे जास्त काम नव्हतं. इथलं होतं हे ग्राउंड, पण इथं कधीच कोणी काही खेळलं नाही. फक्त गॅदरिंगच्या वेळेस मॅचेस वगैरे व्हायच्या, सिव्हिल वर्सेस मेकॅनिकल वगैरे.
हे वर्कशॉप आहे का?
हे इकडे वर्कशॉप आहे पूर्ण. कार्पेंटर.
कार्पेंटरच आहे ना वर्कशॉप?
वर्कशॉप म्हणून आम्ही कार्पेंटर तर नाही म्हटलं कधी. ह्या नवीन मशीन लावल्या आता, ह्या नव्हत्या आधी.
त्या जुन्या झाल्या असणार, बाहेर आणून ठेवल्या, नवीन आतमध्ये ठेवल्या असणार.
अच्छा, बरे पुरातन काळातल्या गोष्टी, या पुरातन काळातल्या गोष्टी.
अरे हाव काय हाव मशीन त्या.
अंदरच्या मशीन जुन्या झाल्या तर बाहेर आणून ठेवले.
पुरातन काळातल्या गोष्टी.
दादा, काळेकर सर आहेत की रिटायर झाले?
रिटायर झाले ते.
ते कोणत्या वर्षी?
वर्ष 6 महिने झाले ते.
2 वर्ष 1.5 वर्ष झालं. तर आपण वर्ष 1.5 वर्ष लेट झालोय.
पहिलेच यायला पाहिजे.
काळे सरच्या अजून बीपीच्या गोळ्या करा. काळे सरच्या बीपीच्या गोळ्या.
कहाळेकर, कहाळेकर. आणि हे ग्राउंड वगैरे होता ना इकडच्या साईडला, आता ग्राउंड बनलेला आहे. नाही तर आधी इथं स्टेज लागत होता आणि तिथं आम्ही परफॉर्म करायचो आणि इकडून पब्लिक राहायची.
जुन्यापैकी स्टाफ कोणता विचारला?
एवढं छोटं होतं?
जुन्यापैकी स्टाफ कोणता विचार? जुन्यापैकी कोणता स्टाफ आहे?
पहिले काय माहित नाही जुन्यापैकी स्टाफ. आपण सिव्हिलला जाऊन विचारू ना जुन्यापैकी कोणता.
हे काय समोर बिल्डिंग?
ही बिल्डिंग मेन गेट इकडून आहे, मेन गेट इकडून आहे, पण कधीच कोणी हे मेन गेट मानत नाही.
अच्छा, ऑफिस असेल इकडे.
सिव्हिल वालाच मेन गेट असते. हा, आमच्या साईडनंच मेन गेट मानले जाते, इकडे कोणीच मेन गेट मानत नाही. तर इकडे जाऊ शकतो बघायचं असेल तर.
कम्प्युटरचा.
नाही नको, ठीक आहे.
बोर कम्प्युटर पण सिव्हिल कडेच आहे. हे सगळी जुनी बिल्डिंग आहे. इकडे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल सगळे इकडे.
हा, लेजंड मेकॅनिकल, जुने लोक.
म्हातारे लोक.
जुने लोक, अनुभवी लोक मेकॅनिकल.
आमच्याकडेच फंड नव्हते ते बनवायला आणि कसे तरी पोरं बनवत होते. त्याच्यातून आता कोणीतरी पुढे गेलं असेल तर त्याने बनवली, ज्याच्यात जिंकलं असेल त्याच्यासाठी वेगळी केबिन बनवली, ह्या आधी नव्हती. आणि हे याचं होतं डिपार्टमेंट की इथं सगळे आर्ट्सचे कामं व्हायचे, पण याची चाबी आम्हाला दिसून दिली. तर काय म्हणते, ट्रॉफी वॉफी ठेवलेली आहे.
मेकॅनिकल दिसत आहे काय म्हणजे?
आता हे येईल दिलं असेल ना मग मेकॅनिकल. याच्यानंतर आम्ही कॅरम वगैरे खेळायला जात होतो आतमध्ये इकडे, आणि तिथं फक्त मोजक्या लोकांनाच एंट्री होती, जसे की लेक्चरर किंवा इथचे स्टाफ वगैरे.
कंटिन्यू.
त्याच्यात आम्हाला एंट्री होती दोन चार जणांची.
इथली कॉफी पिली आहे मी.
मम्मीला कडे घे, बोल.
जाऊ दे.
हम्म.
काही नाही.
इथली कॉफी पिली आहे म्हणते मी. बापा बापा, पक्षी विहार.
त्या चिन्हांनो काय लिहिलंय तिथे?
कुठे आहे पक्षी विहार?
आता चिमण्यांनो आहे तिथं.
मोर कुठे आहे? मोर, मोराचं चित्र लावून ठेवलं. म्हटलं पक्षी विहार, मोर शोधून आलं, मोर नाही याच्यात.
खोटी आशा देतात, खोटी आशा देतात.
नो मोर, मोर. नो मोर.
आणि हा आयडी आहे इकडे,
नो मोर. <laughs>
हम्म.
आयडी आहे.
हम्म.
तिकडे एक डिपार्टमेंट आहे, पण जाणं जीवावर येतं माझ्या आता, कारण तिकडे मी कधी काही बोललो नाही जास्त. आणि हे बॉईज हॉस्टेल.
प्रॅक्टिस कुठे करत होते डान्सची?
आम्ही कोणती रूम पकडून दाखवतो ना अंदर.
रस्त्यावर असं केलं होतं ना तुम्ही कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये डान्स केला होता.
हे बॉईज हॉस्टेल आहे,
ते कॉलेजच्या प्रिमायसेस मध्ये डान्स केला होता, ते कुठे आहे?
दाखवतो. इकडे आहे. इकडे इंजिनिअरिंग ड्रॉइंगचे पेपर होत होते आणि प्रॅक्टिकली होते.
ओके.
आणि कलर वलर मारला येईल. बजेट कुठून भेटला काय माहिती, आमच्याकडेच नाही आठवत येईल बजेट बजेट. नाही ते एवढं घाटला राहत होतं, जाऊ बी नाही वाटत तिकडे. आणि इथून जर सरळ गेलं, ह्याच हॉस्टेलच्या थोडंसं एक प्लॉट सोडून गर्ल्स हॉस्टेल.
हम्म. मजा आहे मग.
काय हू काय हू काय हू, बायको समोर असताना म्हणते मजा होती, म्हणते मजा.
मजा मजा मजा. बायकोने म्हटलं अग्री नाही करावं का? मी बायकोला नाही नसतो म्हणत. इथं लंबी घसरगुंडी टाकली, काय टाकली तर आता नाही तर पहिले घसरगुंडी नव्हती. इथं आम्ही गेला तर परफॉर्म. तुझे विचारलं डान्स कुठे केला होता?
हम्म.
इथे केला. प्रॅक्टिस जे म्हटलं आपण कार जिथं लावली आहे ना त्याच्या बाजूला जिथं पोट्टे पोरगा पोरगी बसले होते तिथे गाडी नव्हती पार्क करू देत.
हां हां हां.
तिथं पुरी डान्स प्रॅक्टिसची जागा होती. गाडी आम्हीच नव्हतं पार्क करू देत. सिव्हिलच्या मागं आहे कम्प्युटर IT वाले. तर इथे मॅथ्सचे क्लासेस वगैरे व्हायचे, सगळ्या डिपार्टमेंटचे मिळून एक सोबत मॅथ्सचे वगैरे व्हायचे. आणि तिकडेच ते सगळ्यात मेन माझी सुरुवात, माझ्या कॉलेजच्या कांडची सुरुवात पहिल्याच दिवशी येऊन मी कांड केला होता. तिथं सगळे जेव्हा नवीन फर्स्ट इयर स्टुडंट येते ना, तर सगळे त्याच्यात बसवतात आणि सांगतात कॉलेजबद्दल हे आहे ते आहे ते आहे. आणि सगळे HODपासून तर सगळे टीचर असतात तिथं. आणि माझ्यात एवढी चूल तिथे म्हणे की आमच्या कॉलेजमध्ये हे फॅसिलिटी आहे ते फॅसिलिटी आहे आणि ATMमधला पैसा कधीच संपत नाही, 24 तास असतो. नाही असं नाही म्हटलं संपत नाही, आमचं ATM 24 तास उघडं असतं. मी लगेच हातवर केला होता. तिथं कोणीच फर्स्ट इयरचा स्टुडंट हातवर नाही करत. आमच्याच कहाळेकरांनी विचारलं होतं सरांनी, आमच्याच कहाळेकर सरांनी विचारलं होतं की म्हणे हां काय प्रॉब्लेम आहे म्हणे. मग ते बोलायला म्हटलं सर ते बरोबर आहे की 24 तास चालू राहते, पण त्याच्यात पैसे तर 24 तास नसते. म्हटलं परवापासून आलो म्हटलं त्याच्यात पैसे नाही आहे म्हटलं. नाही बस येस
हे मी आता रील बघितली. तुमची वाईफ ना किरण?
मी अल्युमिनी आहे याच कॉलेजचा आहे,
ओ सॉरी, हाय किरण.
हाय.
हाय.
याच कॉलेजचा आहे मी.
हो.
हां या कॉलेजला इंजिनिअरिंग पण आहे ना?
नाही, तुमची पण तर झाली का?
हो सिव्हिल.
कोणत्या डिपार्टमेंटला?
तू कोणत्या आलाय?
मी मेकॅनिकल.
अच्छा मग इकडे काय करते सिव्हिलला कम्प्युटरला
आले तसंच काम होतं.
असं तर ते सांगत होतं त्यांना कुठे कुठे काय काय. इकडे IT department ladies room आहे, पण IT department किंवा कोणत्या डिपार्टमेंट बॉईज रूम नाही आहे, हे चिटिंग आहे. तर तिथं मी बोललो होतो, म्हटलं हा ATM 24 तास सुरू राहते बरोबर आहे, पण त्याच्यात पैसे तर टाका. 3 दिवसापासून आला म्हटलं त्याच्यात पैसे नाही आहे म्हटलं. त्या दिवशीच मी खटकलो होतो सर काळेकर सरच्याकडे. हा कोणत्या डिपार्टमेंटचा बेटा म्हणे तू? म्हटलं सर सिव्हिल. मग सगळे सर तुमच्या डिपार्टमेंटचा आहे. म्हटलं हा. मग उनको लग गया की आ गया एक रिबेल. आता चला इकडे सिव्हिल डिपार्टमेंट आहे. हा डिपार्टमेंट ऑफ सिव्हिलचा कट्टा. तिथे खाली सगळे ग्रुप करून बसायचे. जेव्हा त्या रूममध्ये वायवा चालायचं आणि तेच कोणाला काय विचारलं आणि सगळे सांगायचे की आम्हाला काहीच नाही आलं. सगळे सांगायचे आम्ही खूप काही बोललो, पण आम्हाला माहिती असायचं कोणीच काही बोलत नाही, फुकटचे मार्क भेटतात. कुठं गेली एवढा मागं?
वर्ग खोली 10.
ही होती माझी रूम, ही रूम नंबर 10 वर्ग खोली. ओ भाई याले बोर्ड बोर्ड पाय खतरनाक दिला. बेंच असेच होते पण बोर्ड पाय ना,
तर काही ना काही इम्प्रुव्हमेंट करायलाच 10 वर्षात कमीच म्हणून स्क्रीन लावली आहे.
बापरे स्क्रीन आहे.
आणि आजकाल प्रत्येक कॉलेजमध्ये झाल्या सगळं स्क्रीन आली आहे सगळ्याच कॉलेजमध्ये.
कारण आजकाल मॅक्झिमम कसं आपण PDF PPT वरच शिकवतो ना ते, तर मग स्क्रीनचीच आहे.
हम्म. मी ते शेवटून दुसरा जो खिडकीवाला बेंच आहे ना,
तो त्या काळातला बोर्ड.
हा जुनावाला बोर्ड. ह्या माझा बेंच होता खिडकीजवळ, म्हणजे मग खिडकीच्या बाहेर बघायला. मी इथं बसून बाहेर पाहत होतो. हा बेंच होता मला बाहेर पाहण्यासाठी.
मला बसून
<laughs> कसं वाटते? तसं नाही, तसं नाही, हे मागचा होता.
हा होता.
हा, म्हणजे माहित नाही, पकडलं नाही जात ना. इथं बसलं तर कसं असं पाहा लागतं ना मागं, तिथून कसं प्रॉपर दिसते कोण कुठं आहे. दे उघडून. आता इथं पार्किंग आली, नाही तर या साईडला पार्किंग नव्हती. पुरं गेटपर्यंत क्लिअर.
म्हणजे गेटपर्यंत पूर्ण दिसायला.
कसं वाटून आलं परीक्षित तिथं बसून?
मस्त वाटलं.
<laughs>
एक परफेक्ट बेंच. गाडीवरही लक्ष राहते.
नाही, तिथे गाड्या नव्हत्याच. या साईडला काहीच नव्हतं, ग्राउंडही नव्हतं, म्हणजे खरबळं होतं सगळं.
म्हणजे ते झाडं वगैरे काहीच नव्हतं, डायरेक्ट रोड दिसे का?
हा, अबे म्हणजे ह्या गाड्या ज्या दिसत ना तुला आता, हे पार्किंग नव्हती, छप्परही नव्हतं.
हो ना, हो ना, दिसून राहिलं. हा हा हा
हे छप्पर आत्ता बनवलं, नाही तर डायरेक्ट इथून गेट दिसे.
हा हा डायरेक्ट बाहेर बसलो मला.
ते बा किरण बसून बसून कुठं बसली तर पहिल्या बेंचवर. माझी हिंमतही नाही झाली कधी, मला आवडत बी नव्हतं.
मी पहिल्या बेंचवर नव्हती बसत, मी मागेच जाऊन बसत होती. म्हणजे पहिले आमच्या कॉलेजमध्ये पोरीच नव्हत्या, इन मीन 5 की 6च पोरी होत्या. मग कोण समोर बसणार आहे? आम्ही 3 बेंच समोर तिथून सुरुवात करत होतो, मग मागे बसत होतो.
म्हणजे तू त्या क्लासमध्ये होती ज्या क्लासमध्ये पोरं ढरकन पाहून दे जोर जोरात.
की माझ्या क्लासमध्ये खूप सारे पोरं होतं, पोरच पोरं होते.
हा, तर तेच करते तसे.
7 पोरं होते, 7 की 5 आणि 5-6 पोरी होत्या.
आमच्या कॉलेजमध्ये मेकॅनिकलमध्ये एकच पोरगी होती म्हटलं परीक्षेत, सारे पोरं त्या क्लासमध्ये पोरं ढार ढूर जोर जोरात पादून दे कसं कसं.
इथला पास आउट आहेस का?
ओळखते का मला तू?
हो मग, ऑफकोर्स.
काय नाव आहे सांग.
शशांक.
बापरे, माहिती आहे तुला. कोणत्या इयरची आहे तू?
मी तिथे लेक्चरर आहे
ओ अच्छा,
नाव. मी पण इथलीच पास आउट आहे.
कधीची पासआउट आहे तू?
जस्ट last year.
अच्छा, Just. ये हे कोणता department?
Civil department, water resource.
मी 16चा पासआउट आहे.
ओके, तेव्हा मी डिग्री
16. हा, ये ना मग, मी आहे ना वर.
नाही, खालीच जा कारण.
सण पण मी पहिले इकडे खात होतो. तुला काय वाटते?
मी आली आहे इथे तुझ्यासोबत, मी इथे खाल्लं.
तू कुठे खाल्ला होता? इकडे खाल्ला, तिकडे खाल्ला होता? हा, आणि तुला कोणतं नवीन वाटत आहे
मला हे नवीन वाटून आलं.
त्यांनी थोडं डेकोरेट केलंय.
आणि जुनं? इकडे चला, आपण त्यांनाच विचारू.
Veg sir.
Good morning. वो मेरी दोस्त बोल रे, तारापान हे जुनं आहे म्हणते की ते जुनं आहे म्हणते?
ये पुराना है.
हे जुनं आहे सगळ्यात.
बघितलं?
शरफू भाई का है.
हाँ.
ये शरफू भाई का है, ये सब में पुराना है.
हाँ.
वहाँ पे जो है तो किराए से थे, यहाँ पे डाले.
वही तो बोल रहा क्योंकि मैं उद्घाटन किसने करा था?
उद्घाटन.
ये सेठ के हाथ से ही हो रहा है, मतलब सेठ के हाथ से ही हो रहा है.
नहीं, ये अमिताभ बच्चन के फोटो लगाए थे ना इधर.
है, वो पुराने हैं अभी.
हाँ.
सेठ का तो डेथ हो गया, उनका लड़का संभालता है.
डेथ हो गया क्या?
उनका लड़का संभालता.
तो अभी फोटो वोटो भी हटा दिए क्या?
नहीं है ना, फोटोज है.
फोटो किधर है?
दूसरे रखे हुए साइड में.
I think दोन्ही तारापनवाल्यांचे भांडणं झालेले आहे, त्यांनी वेगवेगळे केले. तिकडचं जुनं होतं, तिकडे आणलेलं आहे. हॅलो, Good morning.
बोला.
Good night.
So finally आमची ट्रिप संपलेली आहे अमरावतीमध्ये येऊन, पण घरी जायच्या आधी म्हटलं काहीतरी खाऊन जा, कारण खूप भूक लागली आहे. सो आम्ही आलो आहे चहा प्यायला आणि बनमस्का खायला. पण बिचारी काव्या सुटून गेली, कारण काव्याला इथे आणलं असतं तर आम्हाला उलटं जायला लागलं असतं अजून वापस सोडून द्यासाठी.
असं काही नव्हतं. पहिले पहिले जर म्हटलं असतं तर खायचं आहे तर तिला पहिले घेऊन आलो असतं तिकडे.
<laughs> ऍक्च्युली डिसाइडेड नव्हतं, वेळेवर डिसाईड केलं, मग म्हटलं जाऊ दे आता. आणि याला खूप घाई झाली आहे घरी जायची ऍक्च्युली.
कारण त्याला घरी जाऊन आंघोळ करायची आहे
आंघोळ करणं गरजेचं आहे.
आणि संडासला जायचं.
ते कट करत रे बा. जाऊन कट नको करतो, सारेच जात असते, सारेच जात असते.
तो अशा प्रकारचा आमचा प्रवास झालेला आहे आणि आता आम्ही आमच्या आमच्या घरी जाणार आहे थोड्या वेळाने. सो इथेच हा ब्लॉग संपवते मी.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. हे सांगणं विसरते डेली.
काय कोणी
लाईक, सबस्क्राईब आणखी काय करत जा?
Bell icon.
Bell icon.
Bell icon दाबून जा.
Thank you for watching.